चला तर मित्रांनो, अशा बॅगा घ्यायला लागल्या आता. हा आनंद तुम्हाला
आनंद वाटतो. जवळजवळ 2-3 दिवस मनात विचार होता कधी एकदाशी पायीवारीमध्ये आपण दाखल होत आहोत.
आणि इथं आमचा गीतेचा पाठ चालू आहे ऑनलाईन. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम. वाजले पाहू शकता 10:39 आणि आपण चाललो आहे वारीसाठी, पंढरीची वारी. आणि आता आपण निघालो घरातून. सोबत आहेत दोन बाबा आहेत आणि पिंटे काका आहेत. तुम्ही समोर पाहू शकता.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर काय बोलला पिंटे काका?
आता आम्ही चाललो आहोत आता पंढरीच्या वारीला. खरोखर खूप आनंद वाटतो. जवळजवळ 2-3 दिवस मनात विचार होता कधी एकदाशी पायीवारीमध्ये आपण दाखल होत आहोत. आणि आज आम्ही पनवेलवरून बसमध्ये बसलो आहोत आणि आता स्वारगेटवर जाऊ आणि स्वारगेटवरून मग अकलूज. कधी एकदाशी वारीला जातो आणि पायीवारी करतो आणि खरोखर वारीमध्ये खूप आनंद आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि आतुरता होती खूपच दिवसा आधीपासूनच की आपण कधी जातोय वारीसाठी, आणि आज मात्र इच्छा पूर्ण होते. सकाळी आलो पनवेल बस स्टँडला आणि तिथून डायरेक्ट पंढरपूर बस नव्हती, स्वारगेट होती. मग आपण स्वारगेटच्या बसमध्ये बसलो. आता स्वारगेटला जाऊ, जरा विश्रांतीसाठी बस थांबलेली आहे हॉटेलजवळ, आणि मग स्वारगेटवरून तिथून बस करूया. मग तुम्ही नक्कीच कंटिन्यू व्लॉग बघत राहा मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि दिंडीच्या उद्यापासून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी भेटतील. आणि तुमच्या आशीर्वादाने खूपच आपल्या चॅनलला सपोर्ट भेटला आहे आणि लवकरच 8K complete होतील. तर असंच व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट वगैरे मित्रांनो करत राहा. व्हिडिओ तुम्ही पाहता पण कमेंट करत नाही, कमेंट करा, कारण की अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन भेटते. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, तर नक्कीच तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा. तर चला मित्रांनो जाऊया.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर गाईज वाजले ना आता 10:41. बघा पाहू शकता, पाऊस पण आज नाही कमी आहे, त्याच्यामुळं ठीक आहे. येताना सकाळी पाऊस होता ना मिनटे का?
होय, थोडा थोडा पाऊस होता.
हां, बॅग वगैरे सगळं ते गाडीत बसमध्ये ठेवल्यात. तर मित्रांनो पाहू शकता दोन्ही बाबासाहेब पण आहेत कोलवाडीचे. आणि ही आपली बस, तर या बसमध्ये चाललो आपण स्वारगेट. मग तुम्ही धीरे दादा पण भेटला. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो फोटो काढता येत थांबलेले इथं, तर बोलता या आपण बोलतो सेल्फीमध्ये जाऊया. कुठल्या गाडीत आहे? तीच गाडी मित्रांनो, त्या गाडीमध्ये दादा आणि आपण या.
थांबलेलो आपण खालापूर स्टॉपवर आणि आता आपण निघालो. वाजलेत 11:01 आणि तर चला मस्त की बस पण सुटली जाण्यासाठी. तेव्हा तिथं बॅगा ठेवल्या सगळ्यांच्या चौघांच्या पण. ही पिवळी कलरची ना ती वळखट पिंटकाची, साईडची बॅग माझी आणि बाबा त्याच्या पुरं बसला दोघा. चला तर मित्रांनो जाऊया. काय तुम्ही पाहू शकता नजारा एकदम. आता सर्वजण उतरले, पाहू शकता. ही सीट सगळं खाली होतं, आम्ही दोघं इथं बसलेलो. पण चला सगळेजण उतरतात, आपल्या बॅगा वगैरे काढू आणि मग दुसऱ्या बसला जाऊया. आता 1:25 झाले, वगैरे काढू आपण आपल्या. एक इथे एक इथं. चला तर मित्रांनो अशा बॅगा घ्यायला लागल्या आता. ते पिंटाकाने घेतले त्याची वलकट आणि बस लागले बाहेर. तर मामा घेऊन चालले आम्हाला. लक्झरी बस आहे आणि आपली माणसं दोघं जण इथे आहेत. चला माऊली. मित्रांनो बस इथं बाहेर लागले कारण की ती महामंडळातली बस नाही, प्रायव्हेट आहे ती. चला आता बघूया कसं काय असतंय आपला पुढचा प्रवास. गाईज ही बस आहे जय भवानी लक्झरी. तर बॅग वगैरे ठेवूया आणि यान मस्त की जाऊ आता. चला
गावाला जा फक्त डबं.
मित्रांनो ठेवले असे बॅगी, चला जाऊ आता आतमध्ये. बघा ही ट्रॅव्हल्स आहे. मागाशी महामंडळाला आलो, आता ट्रॅव्हल्समध्ये चाललो. वाजल्या मग कधी काढील 1:25. आणि मित्रांनो पाहू शकता हा इंटेरियर लक्झरी बस. मित्रांनो रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मगाशी आलो आपण महामंडळच्या बसमध्ये ना, आता आपण चाललो लक्झरी बसमध्ये.
हा, AC बस भेटलेली आहे बरोबर.
लयच भारी आहे, इकडे बघू शकता.
वाढलेली आहे.
ग्रेड वाढली आपली ना.
वाढवले आपण.
हा, वाढवली आपण कारण की भेटवते आपल्याला ती, पण आपण ही पाहिजे. बघा जय भवानी, जय भवानी.
आहे ठीक आहे आपण
खूपच भारी असं इंटेरियर केलं आहे मित्रांनो. हे सर्व बलून्स वगैरे लावले. चला आता इथे जाऊ, बसूया इथं पिंटकाच्या जवळ आणि मग जाऊया पुढचा प्रवास. वाजला 1:32 न पहिले जेवायला घेतला. राज भूक लागली सकाळपासून, काहीच नव्हतं खाल्ला, फक्त चहा पिलता आणि फक्त गाठे घालता चहा. तसं आलो. आता लाईटी विटी लावले आहे. तो रेवेला दाखवतो तुम्हाला कसं काय लाईटी विटी आहेत त्या. पहिले जेवून जेवू दे. इथे पिंटाकणी कसली भाजी आहे? सोयाबीनची भाजी आहे. इथं मूग या जेवायला मित्रांनो.
या मंडळी जावं आता.
आणि कारल्याची, मुगाची आणि आपण बटाट्याची भाजी आणले ना, भाकरी आणले. या जेवायला जेवून झालं भेटवतो तुम्हाला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर गाईज वाजला 2:46 आणि इथं आमचा गीतेचा पाठ चालू आहे ऑनलाईन.
आणि आमची बस पण सुटलेली आहे पुढे जाण्यासाठी. पाहू शकता, सर्व मंडळी भरली. आपले दोन माणसं तिथं बसल्या गीता वाटला आणि आम्ही इथं दोघा एक साथ दोन कामं करतो. चाल इकडं ट्रॅव्हलिंग पण आणि वरती गीता पाठ पण. तर मित्रांनो, चाललोय आता आणि खूपच सुंदर असं गीतेचा पाठ झाला आपला 15वा. ऑनलाईन होता त्याच्यामुळे.
नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविन्दायत पत्रनेत्र, येन त्वया भारतपूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीप, प्रपन्न पारिजाताय स्तोत्रवेत्रैकपाणये, ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. भीष्मद्रोणतटा जयद्रथजला गान्धारनीलोत्पला, शल्यग्राहवती कृपेण वहनी कर्णेन वेलाकुला, अश्वत्थाम विकर्ण घोरमकरा दुर्योधनावर्तिनी, सोत्तीर्णा खलु पाण्डवैरणनदी कैवर्तकः केशव. पाराशर्यवच सरोजममलं गीतार्थगन्धोत्कटं ज्ञानाख्यानककेसरं हरिकथा संबोधनाबोधितं, लोके सज्जन षट्पदैरहरह पेपीयमानमुदा, भूया भारत पङ्कजं कलिमलं प्रध्वंसि न श्रेयसे.
मूकं
करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं, यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्. अथ गीता माहात्म्यं. गीताशास्त्रमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतः पुमान्, विष्णुपदमवाप्नोति भयशोकादिवर्जितः. गीताध्ययनशीलस्य प्राणायाम परं च, नैव सन्ति पापानि पूर्वजन्मकृतानि च. मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने, सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः, या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता भारतामृत सर्वस्वं विष्णुर्वक्त्राद्विनिःसृतं गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदन पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतो मेको देव देवकी पुत्र एव. एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. अथ ध्यानं. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतस्तुन्वन्ति दिव्यैस्तवैर्वेद साङ्गप्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थितद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरसुरगणा. देवाय तस्मै नमः. देवाय तस्मै नमः. देवाय तस्मै नमः.
तर मित्रांनो, आता खूपच सुंदर अशी प्रार्थना घेतली आम्ही, पाहू शकता श्रीमद भगवद्गीता. तर गाईज, इकडे बघा काय घेतलं खायला, नक्कीच कमेंट करून सांगा काय असतील हे. भाजलेलं चवळी, बिड्डा, सोयाबीन, काय मूग, काय आहेत नक्कीच सांगा तुम्ही. मी तुम्हाला सांगितलं नंतर, तुम्ही पण सांगा. मित्रांनो, सोयाबीन आहेत भाजलेलं, ते घेतलं खायला, बाबाही दिलं. तर चला आपण जाऊ आता पुढं. गाडी थांबलेली, जरा विश्रांती दिला. 4 ते 33 झालं आणि आपण चाललो आता आपल्या वाटेला. तर काहीच तुम्ही पाहू शकता, एक दिंडी भेटलेली आपल्याला. हा आनंद पण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल मित्रांनो. मित्रांनो, वाजले 6:31 आणि आता डिकीतनं बागल्यांच्या बॅगा करल्या आणि उतरलो बसमधनं. तर जाऊया आपल्या ठिकाण बघासाठी. इकडे पाहू शकता, पाहू शकता इकडं. जय हरी माऊली.
पिवली ताडपत्री बघा.
पिवली ताडपत्री बघा. हिला काय बोलता माहिती आहे मित्रांनो? काय बोलता काका?
वलकटी.
वलकटी. त्यांना काय काय करत राहतं?
याच्यात आपला सर्व सामान राहतो. जशा आपल्या चादरी, गोदऱ्या,
धोतर.
टावेल.
धोतर तर सर्व त्याच्यानं राहतं मित्रांनो.
पैरण वगैरे सर्व.
तुम्हाला दाखवीन ती अंतरल्यावर. तिला बोलताना वलकट. तीच बघायला गेलतो समर्थाला जायचं होतं दिंडीला ना, तर ती बघायला गेलतो वलकट उल्हासनगरला. 20 दुकानं फिरलो पण त्यांची वलकट नाही भेटली. मग दुसऱ्या दिवशी जाऊन कल्याणशी आणली त्यांनी. चला तर जाऊया पुढं. इकडे बघा मित्रांनो, मी पिंड का कुठं बसले आणि आपली दोन माणसं इथं आणि समोरच हरिपाठ चालू आहे, पाहू शकता.
वारी आहे वारी.
सांगितलं सोपा. आणि इकडे माणसं बसले पुरं. सीएनजी टाकायला थांबतो काही. तर मित्रांनो या रिक्षातनं उतरलो आता आणि चाललो आम्ही आमच्या वाटला पुढं पाय पाय आता.
चला या. पंढरीचे वारकरी.
पंढरीचे वारकरी पाहू शकता, काकाने घेतलं हातामध्ये बॅग आणि आम्ही चाललो.
तुम्ही आला ये ना बारा बारा.
तर गाईज दोन बसमध्ये आवरा तरस नाही आला ना, तेवढा रिक्षाने त्यांनी झाला नुसता इकडून इकडून रिक्षावाल्याने भरलेले पॅसेंजर जास्त, त्याच्यामुळे लय त्रास झाला रिक्षाने.
तुम्ही
चाललोय आता वाटायला पुढं पुढं. काका काय म्हणताय? हो काका काय म्हणताय?
वारीला आलो या.
कुठं जायचं आपल्याला? आपली वस्ती कुठं आहे?
आपली वस्ती आहे सदाभाऊ विद्यालय त्या समोर.
तर मित्रांनो आपलं आज रिंगण झालं ना अकलूजचं, त्याच्या समोरच आपली वस्ती आहे, मग तिकडे चाललोय आपण. आणि सध्या इकडं बाजारातून चाललोय, पाहू शकता. तर गाईज इथं ही आपली वस्ती. तर चला जावं आता पहिले. कुठे आहेत आपली माणसं पहिले बघूया. मित्रांनो याला ओळखता का तुम्ही? भाऊच बघा.
Hi guys, आता वाजलेले आहेत 8:30, 7 वाजून 17 मिनिटं झालेत.
hi guys. हा हा
तर आता मी आलेलो आहे अकलूज येथे दिंडीला.
हा
आता मी आल्यावर पॅन्ट घालून, कारण की माझ्या धोतरना बॅगेने का, ठीक आहे, याला घरी.
धोतर बॅगेने कुठे श्रीजित झाला. मित्रांनो सर्वजण भेटलो आपण व्यवस्थित एकदम ठिकाणावर आलो आणि खूपच सुखरूप असा प्रवास झाला. इथं दिंडीमध्ये सहभाग झालो आणि आता मात्र तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये सर्व पाहायला भेटेल किती आनंद असतो तो वारीमध्ये. आणि मी पण फर्स्ट टाईम आलो आहे, म्हणजे 4-5 दिवस अगोदर वारीमध्ये आनंद घेण्यासाठी. तर तुम्हाला उद्यापासून भेटतील एकदम भारी भारी आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहण्यासाठी. तर ही व्हिडिओ कशी तुम्हाला वाटली? एकदम मस्त झाला प्रवास. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया आता डायरेक्ट उद्यापासून नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public.